हातकणंगले तालुक्यातील कबनूर ग्रामपंचायतीचा ग्रामविकास अधिकारी गणपती आदलिंग याला नऊ हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीमधील जिन्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली. ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यासाठी आदलिंगनं नऊ हजार रुपये घेतल्याचं स्पष्ट झालं. विस्तार अधिकारी पदाची बढती घेण्यासाठी आलेल्या आदलिंगला लाच घेतल्याच्या कारवाईमुळे तोंड लपवावं लागलं. हातकणंगले तालुक्यातील कबनूर ग्रामपंचायतीत गणपती आदलिंग हा ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ग्रामसेवक म्हणून सेवेत आलेल्या आदलिंगनं कागल, शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीत काम केलं. त्यानंतर पदोन्नती होऊन तो ग्रामविकास अधिकारी म्हणून कबनूरमध्ये कार्यरत होता. विस्तार अधिकारी पदोन्नतीसाठी आज जिल्हा परिषदेत समुपदेशन होतं. त्यासाठी आदलिंग जिल्हा परिषदेमध्ये आला होता. पदोन्नतीच्या यादीमध्ये त्याचा पहिला क्रमांक होता. त्यामुळं आदलिंगला विस्तार अधिकारी म्हणून बढती मिळणार होती. पण त्याच्या कर्मानं त्याला बढतीऐवजी तुरुंगात जावं लागलं. कबनूर गावातील पाईपलाईनच्या कामाची वर्क ऑर्डर देण्यासाठी त्यांनी ठेकेदाराकडे पैसे मागितले होते. ही रक्कम घेण्यासाठी त्यानं त्या ठेकेदाराला जिल्हा परिषदेत बोलवलं होतं. पण ठेकेदारानं केलेल्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं सापळा रचला होता. जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीमधील जिन्यामध्ये नऊ हजार रुपयांची लाच घेताना गणपती आदलिंगला रंगेहात पकडण्यात आलं. नऊ हजार रुपयांच्या मोहापायी पदोन्नती गेली आणि लाच घेतल्यानं चेहरा लपवण्याची वेळ आली. प्रभारी पोलीस उपअधीक्षक बी एम साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विकास माने, सुनील घोसाळकर, सचिन पाटील, संदीप पवार यांनी ही कारवाई केली.